जय गणेश. Shrimant Dagdusheth Halwai Ganpati Trust Pune. दरवर्षीप्रमाणे यंदाही शुक्रवार दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी मंदिरामध्ये शेषात्मज गणेश जन्म साजरा होत आहे. या दिवसाचं महत्त्व आपण थोडक्यात जाणून घेऊ.
ज्येष्ठ शुद्ध चतुर्थी भगवान श्री गणेशांच्या शेषात्मज अवताराचा दिवस. भगवान ब्रह्मदेवांच्या मनातून मायाकार नावाचा राक्षस जन्माला आला.
त्याच्या विनाशासाठी सर्व देवांच्या प्रार्थनेवरून भगवान श्री गणेशांनी शेषांच्या मनातून श्री शेषात्मज रूपात अवतार धारण केला.
या अवतारात भगवंतांनी मूषकास वाहन केले असल्यामुळे या अवतारास मूषक असेही म्हणतात.
हा अवतार पाताळात झाला असल्याने येत्या चतुर्थीला पाताळाची चतुर्थी असे म्हणतात. गाणपत्य संप्रदायात भाद्रपद आणि माघाच्या चतुर्थीप्रमाणेच ह्या चतुर्थीलाही तितकेच महत्त्वाचे स्थान आहे. ह्या चतुर्थीला मोरयाला दुर्वा अर्पण करण्याचे विशेष महत्त्व वर्णन केले आहे. त्यानुसार आमच्या नित्यपूजेतील भगवान श्री स्वानंदेशाला केलेले हे सहस्त्र दुर्वार्चन. तर अशा या सुंदर दिवशी
आपण सर्वजण एकत्र सहभागी होऊयात.
जय गणेश.
जय गणेश.